तुम्हाला पण त्या लोकांबद्दल कुतूहल वाटतं का जे रोज सकाळी लवकर उठतात, त्यांचा दिवस संपूर्ण प्लॅन झालेला असतो आणि त्यानुसारच ते सगळं करतात आणि हे ते कित्येक वर्ष सातत्याने करत असतात. आता संपूर्ण दिवसांचं सातत्य येण्यासाठी माझाही प्रयत्न अजून चालूच आहे, पण नेमकं हे सातत्य म्हणजे काय आणि नेमकं हे कसं आपल्या ध्येयासाठी रोजच्या रुटीनसाठी आपण वापरू शकतो हे सगळं आज आपण बघणार आहोत आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी चिन्मयी, मी काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट आहे आणि आपल्या Chinmayeeraaj या यूट्यूब चॅनलवर आपण दर आठवड्याच्या शुक्रवारी स्वतःला मानसिकरित्या अजून सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजमधून तुम्हाला काही फायदा होत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हालाही खूप मोठी प्रेरणा देतो. प्रेरणेवरून आठवलं, सातत्य राखण्यासाठी प्रेरणा म्हणजे मोटिवेशनचा खूप मोठा वाटा आहे आणि हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. थोडंसं मोटिवेशन कमी पडलं की आपल्याला ठरवलेली गोष्ट करावीशी वाटत नाही आणि गंमत अशी आहे की माणूस सतत मोटिवेटेड राहूही शकत नाही. म्हणूनच मी शेवटी एक टिप देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता सातत्य म्हणजे नेमकं काय हे बघूया. कोणतीही गोष्ट, एखादी कृती, वागणं किंवा प्रक्रिया आपण रोज करतोय, त्यात खंड पडत नसेल आणि कोणताही दिवस असेल, प्रसंग असेल, मूड असेल किंवा नसेल, तरीही तुम्ही ठरवल्याप्रमाणे एखादी गोष्ट प्रामाणिकपणे करताय तेव्हा त्याला सातत्य असं म्हणतात. असं सातत्य आपल्या दैनंदिन आयुष्यात आणण्यासाठी आपल्यापैकी कुणालाही हे शक्य आहे. यासाठी सगळ्यात आधी असायला हवा Positive Mindset, म्हणजेच सकारात्मक मानसिकता. तुम्हाला ज्या कृतीमध्ये, वागण्यामध्ये सातत्य आणायचंय, स्पेशली त्याबद्दल मी सातत्याने ही गोष्ट करू शकतो, मला हे सहज शक्य आहे, मला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, अशा पद्धतीचे सकारात्मक विचार मनात आणायचे आहेत. खरं तर अशा विचारांची सवयच मनाला लावायची आहे आणि त्याही पुढे जाऊन आपण ती कृती सातत्याने करतोय याचा अनुभव मनातल्या मनात कल्पना करून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपण हे करू शकतो याचं स्पष्ट चित्र आपण स्वतःला दाखवतो आणि याचा उपयोग ज्यावेळी आत्मविश्वास थोडासा डळमळतो त्यावेळी पुन्हा मनाला स्थिर करण्यासाठी होतो. यूट्यूब सुरू करण्यापूर्वी या टेक्निकचा मी खूप वापर केलाय आणि आत्ताही करते, ज्यामुळे दर आठवड्याला व्हिडिओचं सातत्य ठेवायला मला खूप फायदा होतो. दुसरा मुद्दा आहे स्वतःला रिमाइंडर द्या. मला स्वतःला जेव्हा एखादी गोष्ट सातत्याने करायची आहे त्यापूर्वी मी थोडी प्री प्लॅनिंग करते. त्यासाठी फोनमध्ये एखादा अलार्म सेट करून ठेवते किंवा मी जिथे कामाला बसते तिथे समोरच स्टिकी नोट लावून ठेवते. जेव्हा ती नोट मला दिसते तेव्हा तेव्हा मला ती आठवण होते, आज मला हे करायचंय. हा, तुम्ही असं काही करता का? तुमच्याकडे अजून वेगळी काही पद्धत असेल तर मला ते जरूर सांगा, मलाही ते नक्की करायला आवडेल. तीन, Bullet marking हे नाव खरं तर मीच दिलंय, पण हे एकदम सोपं आहे. कसं करायचं ते पण सांगते. एका कागदावरती वरच्या बाजूला कशामध्ये सातत्य हवंय हे लिहून घ्यायचं. जसं मी एक्सरसाइज आणि मेडिटेशन लिहिलंय. एका बाजूला खालोखाल तुम्ही किती दिवस एखादी गोष्ट करणार आहात ते लिहायचं. शक्यतो सुरुवातीला छोटा टाइम पिरियड घ्यायचा, सात दिवस वगैरे. मी सुरुवातीला हे एक्सरसाइज आणि मेडिटेशनसाठी करायचं ठरवलं त्यावेळी मी ते तीस दिवसांचं मार्किंग केलेलं होतं. त्यामुळे एक ते तीस किंवा एकतीस असं महिन्याचं मार्किंग लिहून घ्यायचं. आता हा कागद भिंतीवर चिकटवायचा आणि रोज ती ठरवलेली गोष्ट केली की एक खुणा करायची आणि त्यानंतर त्यासमोर आज ही गोष्ट करताना किंवा करून झाल्यानंतर मला कसं वाटलं ते फक्त एका ओळीमध्ये समोर लिहायचं. ही स्टेप अजिबात मिस करू नका, कारण असं लिहिल्यामुळे आपल्याला खरंच कसं वाटलं हे कळायला मदत होते आणि दुसऱ्या दिवशीही हे करायला हवं याची इच्छा अजून वाढते. तुम्ही ठरवलेले दिवस पूर्ण झाले की डोळ्यासमोर तो संपूर्ण पेपर बघून आपल्याला अजून समाधान वाटतं आणि पुढची वाटचाल करताना एक एव्हिडन्स आपल्याकडे राहतो की मी हे ऑलरेडी केलंय, म्हणजेच या पुढचंही मला शक्य आहे. माझी ही एक आवडती मेथड आहे. याने माझी प्रोडक्टिव्हिटी पण खूप वाढली, माझ्यातले बदल मला जास्त प्रकर्षाने जाणवायला लागले आणि अर्थातच सातत्य सुद्धा वाढलं. म्हणूनच ही मेथड मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितली, तुम्हालाही ती वापरून बघता येईल आणि ती कशी वाटली ते मला नक्की सांगा. चार, प्रोसेसचा आनंद घ्या. माझ्याकडे अशी खूप सारी उदाहरणं आहेत जे सातत्याने एखादी गोष्ट करतात, त्यांना हवा तो रिझल्ट सुद्धा त्यामधून त्यांना मिळतो, पण तरीही सगळं मनासारखं मिळूनही ते समाधानी नसतात. काहीतरी कमी आहे असं वाटून ते पुढच्या ध्येयासाठी प्रयत्न करतात आणि पुन्हा तसंच होतं आणि ते या ट्रॅपमध्ये अडकून बसतात. तुमचं मात्र असं होऊ नये असं मला मनापासून वाटतं. म्हणून एक गोष्ट चेक करायची, एखादी कृती सातत्याने करताना तुम्ही फक्त एंड रिझल्टचा विचार करताय का? आणि समजा तसं होत असेल तर या प्रोसेस म्हणजेच प्रक्रियेला रोजच्या तुमच्या त्या कृतीला अजून इंटरेस्टिंग किंवा आनंददायी बनवण्यासाठी काही करणं शक्य आहे का याचा विचार करा आणि लगेच तसं करायला सुरुवात करा, कारण शेवटच्या परिणामापेक्षा मधली प्रक्रिया ही आपल्याला खूप काही शिकवत असते. पाच, मूडवर किंवा भावनांवर अवलंबून राहायचं नाही. आपल्याला कोणतीही गोष्ट करायची असेल तर मोटिवेशनची म्हणजेच प्रेरणेची गरज लागते. मग ती स्वतःहून मला हे करावंसं वाटलं अशी आंतरिक प्रेरणा असू शकते किंवा कुणीतरी सांगून एखादा मोटिवेशनल व्हिडिओ बघून आलेलीही असू शकते. By the way, natural motivation कसं मिळवायचं यावर मी एक संपूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, लिंक खाली देत आहे. तर ही जी प्रेरणा आहे किंवा आपल्याला काहीतरी करावंसं वाटणं आहे ते सुरू केलेल्या दिवसापासून रोज त्याच प्रमाणात असेल असं नसतं. कधीतरी आपल्याला खूप कंटाळा येतो, जाऊ दे आज मला मूडच नाही असं वाटू शकतं. मग अशा वेळी सातत्य राखणं कठीण होऊन जातं. म्हणूनच आपलं ठरवलेलं काम पूर्ण करण्यासाठी मी माझ्या मूडवर किंवा भावनांवर अवलंबून राहणार नाही हे मनाशी पक्क ठरवायचं. मध्यंतरी मी शंभर दिवसाचं रोज न चुकता एक्सरसाइज करायची असं चॅलेंज घेतलं होतं. तेव्हा या एका टिपने मला कन्सिस्टन्सी ठेवायला सर्वात जास्त मदत झाली. आणि जाता जाता अजून एक बोनस टिप सांगते. तुमच्या सोशल मीडियावर तुमचं हे कन्सिस्टन्सीचं चॅलेंज सांगून टाकायचं. त्यानेही आता मी लोकांना सांगितलंय, आता मी मागे फिरू शकणार नाही किंवा कुठलाही एक्सक्यूज देणं आपल्याला कठीण होऊन जातं. त्यामुळे आपण काही ना काहीतरी मार्ग शोधतोच आणि यासोबतच आपलं सातत्य अधिक उत्तम व्हायला मदत होते. लक्षात घ्या, सातत्य म्हणजे एकही दिवस मी ठरवलेली गोष्ट मिस होणारच नाही असं नाहीये. तर एखादा दिवस चुकला तर it's okay, मी दुसऱ्या दिवशी मात्र तो मिस करणार नाही याची जास्त काळजी घेईन असा अप्रोच तुम्ही ठेवलात तर आपल्याला सातत्य सहज जमण्यासारखं आहे. आणि तुम्हाला सातत्य राखून कोणतंही ध्येय पूर्ण करायचं असेल तर हा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, तुम्हाला तो नक्की आवडेल. काळजी घ्या, भेटूच पुढच्या आठवड्यात. Chinmayeeraajकडून खूप प्रेम. धन्यवाद.